आज अ, नांदेड जिल्ह्यामध्ये रात्रीपासूनच मोठ्या प्रमाणात पाऊस होत आहे. प्रत्येक गावामध्ये पाणी नाले ओव्हरफ्लो झाल्यामुळे येत आहे. मी नागरिकांना नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपण गावातल्या अ, जे उंच ठिकाण आहे त्या सुरक्षित स्थळी प- सर्वप्रथम आपण जावं. जी काही आपली लोक शेताकडे असतील, जनावर असतील, ते आपण लवकरात लवकर हल हलवावं, कारण मोठ्या प्रमाणात सर्व दूर पाऊस महाराष्ट्रामध्ये आहे. तेलंगणामध्ये मोठ्या प्रमाणात कालपासून अतिवृष्टी होत असल्यामुळं संपूर्ण अ, उमरी, धर्माबाद, देगलूर, मुखेड आणि नायगाव या पूर्ण तालुक्यामध्ये बॅकवॉटरचं पाणी येत आहे. आपण बघू शकता की कशा प्रकारे अ, नदी नाले हे ओसंडून या ठिकाणी वाहत आहेत रोड लगत. आज मी अ, मांजरम अ, ला या ठिकाणी जात असताना कोलंबी आणि मांजरमचा नाला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहत असल्यामुळे सर्व रस्ते अ, बंद झालेले आहेत. आणि मी परत एकदा संपूर्ण नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपण अ, सतर्क राहा, जागरूक राहा, सुरक्षित स्थळी आपण जावं. आपण बघू बघू शकता की कशा प्रकारे हे पूर्ण शेतामध्ये म- पाणी अ, येत आहे. संपूर्ण शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं पाहावयास मिळत आहे आणि आपण सर्वांनी अ, काळजी घ्यावी. मी कलेक्टर साहेबांनाही बोललेलो आहे, प्रशासनालाही सूचना केलेल्या आहेत की त्वरित जे काही प्रशासकीय अधिकारी असतील त्यांना गावात जाण्याच्या सूचना कराव्यात आणि आपल्या स- प्रशासनाच्या संपर्कात राहून प्रशासनाने आपली सूत्र लवकरात लवकर हलवावी, एवढी अ, मी सूचना प्रशासनाला मी केलेली आहे.